बेळगाव-कोवाड मार्गावर होसूरजवळ अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी. दुचाकीचे दोन तुकडे, ट्रक चालक अपघातानंतर फरार. कोवाड पोलिसांनी चोवीस तासात केली आरोपीला उचगावमधून अटक.
चंदगड तालुक्यातील होसूरजवळ बेळगाव-कोवाड मार्गावर गुरुवारी दिनांक सत्तावीस मार्च रोजी झालेल्या अपघातातील फरार ट्रक चालकाला कोवाड पोलिसांनी चोवीस तासात अटक केली. या कारवाईमुळे कोवाड पोलिसांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. गुरुवारी सायंकाळी बेळगावहून किणीकडे जाणाऱ्या दुचाकीला एका ट्रकनं जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीचे दोन तुकडे झाले, तर दुचाकीस्वार किसन मारुती साळुंखे, वय वर्ष बावीस, राहणार शिवनगे, तालुका चंदगड, गंभीर जखमी झाले. त्यांच्या मागे बसलेला तरुण मात्र थोडक्यात बचावला. अपघाताची तीव्रता इतकी होती की संपूर्ण दुचाकीचे दोन तुकडे झाले होते. धडक देऊन ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी कोवाड पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेच्या तपासासाठी पोलीस हवालदार जमीर मकानदार आणि पोलीस कॉन्स्टेबल खुशाल शिंदे यांनी शोध मोहीम सुरू केली. सततचा शोध घेत बेळगाव जिल्ह्यातील बेकिनकेरे आणि उचगाव परिसरात तपास करण्यात आला. माहितीच्या आधारे ट्रक क्रमांक के ए बावीस डी पंचावन्न चाळीस उचगाव इथं सापडला आणि आरोपी आनंद शिवपुत्र दुगाई, वय वर्ष चौतीस, राहणार मनगुत्ती, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव याला अटक करण्यात आली. अपघातातील वाहनाचा चोवीस तासात शोध घेऊन आरोपीला अटक करून गुन्हा उघडकीस आणण्यात कोवाड पोलिसांनी दाखवलेली तत्परता उल्लेखनीय ठरली असून पोलीस हवालदार जमीर मकानदार आणि कॉन्स्टेबल खुशाल शिंदे यांच्या कार्यक्षमतेचं कौतुक होतंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.